हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे. आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा खूप छान मस्त एन्जॉय करा, छान जाऊ देत. माझी देवपूजा वगैरे झालेली आहे इथे आत्ताच. छानसे असे देव घासून वगैरे पूजा केली आहे. दर संडेला अशी छान तर निवांत पूजा करते, मी करते किंवा ते करतात. आणि रोज तर कसं तेच करतात, त्यांना संडे जर असेल ना तर प्रॉपर मग देवाची छान अशी पूजा होते, अगदी पितांबरीने वगैरे घासून मस्त अशी पूजा करतात ते. पण आज ते नाही आहेत, मग मी केली आहे, कारण की त्यांना काम होतं म्हणून ते गेलेले आहेत तिकडे आणि थोड्या वेळात येणार आहेत बारा वाजेपर्यंत. तर सकाळी सकाळीच काम होतं, येतील. तर असं सगळं आहे. आणि मला नाश्ता करायचा आहे. नाश्ता तर ते लोकांनी पण केला नाही आणि प्रथम त्यांच्यासोबत गेलेला आहे, आज पप्पांसोबत गेला आहे, कारण की काही एवढं काम नव्हतं आणि लवकर पण यायचं होतं. बारा वाजेपर्यंत येतो म्हटले, एक छोटंसं काम आहे तेवढं करून बारा वाजेपर्यंत येतो म्हणून प्रथम म्हटला पप्पा मी पण येतो, म्हणून मग त्याला घेऊन गेलेले आहेत. तर त्या दोघांनी नाश्ता नाही केलेला. ब्रेड आणला आहे, ब्रेड बटर आज खाण्याची इच्छा झाली खूप दिवसांनी, चीज ब्रेड बटर. तर माझ्यासाठी करते, ते आल्यानंतर त्यांना करून देते. माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि आज आहे चित्रा नक्षत्र, तर पारायण पण करतात स्वामींचं. चित्रा नक्षत्र म्हणजे ज्या दिवशी स्वामी प्रकट झाले होते तो दिवस होता चित्रा नक्षत्राचा, म्हणून स्वामींना मानलं जातं चित्रा नक्षत्राच्या दिवशीसुद्धा. तर चित्रा नक्षत्र असेल तरी स्वामींचं पारायण आम्हाला करावं लागतं. तर ते करायचं आहे मला, पण त्याची वेळ आहे बारा वाजायच्या नंतर. आत्ता वाजलेले आहेत अकरा, तर बारा वाजायच्या नंतर चित्र नक्षत्र सुरू होणार आहे. चला असो, आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चलो, हे पहा चीज ब्रेड बटर. आधी एका साईडून शेकून मग पलटी मारून त्याच्यावर चीज किसलं आहे, ओरेगॅनो हर्ब्स टाकले, थोडे चाट मसाला टाकला आहे आणि मस्त आता हे बटरवर मी शेकून घेणार आहे छान असं क्रिस्पी होईपर्यंत. आणि इथे चहासुद्धा रेडी आहे. आणि चहा चीज ब्रेड बटर एक मस्त लागतं खूप. मी खूप दिवसांनी खाते, जास्त कारण ब्रेड मी खात नाही ना, त्यामुळे. तरी मी ब्राऊन ब्रेड आणलेला आहे, तरी त्याच्यामध्ये मैदा हा असतोच, फक्त तो नावाला ब्राऊन ब्रेड असतो, थोडाफार मैदा असतोच त्याच्यामध्ये. तर म्हटलं चला आज खूप दिवसांनी योग आलेला आहे चीज ब्रेड बटर खाण्याचा, आणि प्रथमला तर आवडतोच, तर खाते, नाश्ता करते मी आणि मग भेटते थोड्या वेळाने. आत्ता वाजलेले आहेत दोन आणि आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. खरं तर मला कांदे आणायचे होते, महत्त्वाचं म्हणजे कांदे थोडेसे गावावरून आणलेले होते घरामध्ये, पण कांदे पावसाळ्यात महाग होतात आणि पावसा पाण्याचं घरात महत्त्वाचं म्हणजे कांदे बटाटे असणं खूप गरजेचं आहे, म्हणून मग पाच किलो कांदे आणले. होलसेल मार्केट आहे, तर तिकडे कसं भाज्यांचं पण मोठं मार्केट आहे पनवेलला. मी मोबाईल नेला नव्हता म्हणून मग मी काही शूट नाही केलं. मी कधी गेली तर दाखवेन. खूप मोठं मार्केट आहे ते, भाज्यांचं पण, भाज्या पण फ्रेश मिळतात तिथे सगळ्या. पण आता कसं इथे शुक्रवारचा बाजार भरतो, त्यामुळे कधी तिकडे जाणं आता जास्त होत नाही. पहिली नवीन आणली आली होती त्यावेळेला तिकडे जायचो आम्ही कायम भाज्या घ्यायला, कारण की इथे मार्केट तेव्हा भरत नव्हतं. तर आता या शुक्रवारी मी काय मार्केटमध्ये गेलीच नाही, मला नाही जमलं जायला आणि हे पण उशिरा आले होते. मग म्हटलं चला आता कांदेच घेतले तर लागलीच तिथे भाज्या पण घेऊन टाकल्या लगेच. तर छान अशी ताजी कवळी मस्त अशी लुसलुशीत गवार आणलेली आहे. महत्त्वाची म्हणजे कवळी खूप आहे ती. तर ही गवार आणली आहे.
गाजर, मिक्स मिरच्या, तिखटाच्या बिनतिखटाच्या ह्या तळण्यासाठी मिक्स मिरच्या आणल्यात ह्या, भेंडी आणि थोडीशी फरसबी ही भातासाठी. भाजी याची आवडत नाही आम्हाला कोणालाच, फक्त भातासाठीच. आणि वांगी आणली छान अशी काट्याची छोटी छोटी ती, पालक, कोथिंबीर आणि सफेद कारली, लिंबू, टोमॅटो असं सगळं भाजीपाला आणलेला आहे. तर त्यासाठी मार्केटमध्ये गेलो होतो, आत्ताच आले, पण आत्ता मी अजून काही केलेलं नाही आहे. तर करते आता पटकन काहीतरी खायसाठी. चला आणि मग दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा आहे ना सगळ्या भाज्या नीट करून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते अशा, म्हणजे मग त्या टिकतात. नंतर तशाच जर मी आता हवेवर सोडल्या तर सुकून जातील पटकन. तर पहिल्यांदा आहे ना त्यांना व्यवस्थित करून ठेवून देते. गवार पण लगेच मोडून घेते, तिला पण ठेवून देते डब्यामध्ये. आता म्हटलं जेवण करत बसले ना तर खूप उशीर होईल, कारण की ऑलरेडी दोन वाजून गेलेले आहेत. म्हटलं मस्त गरमागरम पोहे करूया सगळ्यांसाठी आणि तेच पोटभर खातील. आणि नाश्ता पण उशिरा केला होता त्यामुळे भूक पण नव्हती एवढी. म्हटलं ठीक आहे. छान अशी बारीक शेव घातली आहे, कोथिंबीर टाकली आहे, लिंबू पिळला आहे आणि मस्त असे पोहे रेडी आहेत. जेवण तर आपण नेहमीच जेवतच असतो जेवणाच्या टायमाला, पण जेवणाच्या टायमाला पोहे कधी कधी करून खाल्लेत नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर मी करते कधी तरी खूप असं काही काम निघालं किंवा भूक नसली वगैरे ना, जेवण नसेल बनवायचं तर त्या दिवशी असे पोहे करून खातो आम्ही. कसे झाले तो? चांगले झालेत? आज वेगळी प पोह्यांची पद्धत अनुभवली आहे, वेगळ्या पद्धतीने जरासे पोहे केलेत.
थोडं तिखट पाहिजे.
तिखट मीच बनवले थोडेसे मुद्दाम, पाहिजे होते, अजून नाही झाले एवढे.
तिखट पाहिजे होते.
मिरच्या तरी टा टाकल्या भरपूर मिरच्या मी. बटाटा पोहे बनवलेत. वाजलेत, पुन्हा बत्ती वगैरे लावून घेतली आहे आणि उजेड भरपूर आहे अजून. सात वाजले तरी खूप उजेड आहे. दरवाजा ओपन नाही केला करते. आणि मी इथे मटकी आणि भात कुकरला लावला आहे. मटकी उकडून घेतली ना की तिला जास्त वेळ लागत नाही. मग हे बघा आता आहे ना हे मी उकडून घेतली आहे मटकी छान, आणि शिजली देखील ती मस्त अगदी छान शिजली आहे, मऊसूत शिजलेली आहे. तेल तापायला ठेवलं आहे, ते तेल थोडंसं जास्त लागतं म्हणजे मग तरी येते छान. त्यामुळे आता याच्या याच्यामध्ये मी एक चमचा घाटी मसाला आणि म्हणजे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर हे दोन्ही ॲड करते. आणि हे तेल जास्त गरम नसलं पाहिजे, नाहीतर मग मसाले जळतात. आणि याच्यामध्ये लगेच हा आता वाटलेला मसाला हा चांगला परतून घ्यायचा. भाजून तर आपण घेतलेलाच आहे, पण या मसाल्यामध्ये सुद्धा छान परतून घ्यायचं ह्याला.
इकडे पाणी मी उकळायला ठेवलंय मटकीमध्ये ॲड करण्यासाठी, रसा वाढवण्यासाठी, कारण की दा गाढ गाढच म्हणते, गार पाणी आपण ह्याच्यात घालू शकत नाही, कारण की मटकी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला गरमच पाणी ॲड करायचं आहे याच्यात. आणि ते हा मसाला पण छान परतून घेतला आहे मी. त्याच्यामध्ये मी आता ही शिजवलेली मटकी त्याच्या पाण्यासकट ॲड करते. मी ॲड करून घेतलं आहे, जास्त पण पातळ नाही ठेवायची, मीडियम अशी पातळ ठेवली आहे मी हिला अशी. आता हिला छान अशी दणदणीत उकळी काढून घेऊ घेऊयात. जेवणासाठी मस्त इथे बनवले मी मसाल्यातलं मटकीचं कालवण, म्हण आम्ही कालवण म्हणतो, नाहीतर मग मटकीची आमटी आणि तांदळाच्या भाकरी, मस्त लुसलुशीत अशा तांदळाच्या भाकरी आणि भात घातलाय थोडासा, सोबत फरसाण घेतलंय खायला, मटकीच्या कालवणासोबत चांगलं लागतं फरसाण, ते घेतलंय खायला. चला, आणि तुम्ही सुद्धा जेवायला या.
हे दे मम्मी.
काय
फारसा.
तर मी दोन साड्या मागवल्यात, same to same, same colour, same design, फक्त साईड वेगवेगळ्या आहेत जिथून मागवल्या तिथून. एक मागवलेली आहे मिंत्रावरून आणि एक मागवलेली आहे मिशोवरून, दोन साड्या. तर आधी मी तुम्हाला साड्या दाखवते आणि मग सांगते का मागवल्यात ते. हे ही आहे मिंत्राची साडी, मिंत्रावरून मागवलेली, आणि दुसरी आहे मिशोची साडी, ही मी मिशोवरून मागवली आहे. प्लास्टिकचं आतच राहिलं वाटतं हिच्या. ही आहे मिशोवरून मागवलेली साडी सेम. मी बरेच दिवस म्हणजे बघून ठेवत होते, बघून ठेवल्या होत्या, कारण की दरवर्षी भारती म्हणजे आम्ही एकमेकींना गिफ्ट घेत असतो वाढदिवसाला. तर भारतीने मला पैसे दिले होते की तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट घे म्हणून, आणि मग त मी ही साडी बघून ठेवली होती माझ्यासाठी, तर मग मी ही मागवली माझ्यासाठी साडी. हे ही बघा अशी. तर ही साडी पहिल्यांदा पाहून घ्या तुम्ही. याच्यावर असे व्हाईट कलरचे डॉट आहेत, सिल्वर व्हाईट असे डॉट आहेत, आणि जी बॉर्डर आहे ती सुद्धा अशी सिल्वर कलरची आहे, पण याच्या खाली सुद्धा ब्ल्यू डिझाईन असल्यामुळे ती ब्ल्यू वाटते, हा फरक आहे. आणि दुसरी साडी दाखवते, आणि हा थोडासा डार्क कलर आहे, डार्क ब्ल्यू कलर आहे हा. हा ही झाली मिशोची साडी. आणि आता तुम्हाला मंत्राची साडी दाखवते, सेम साडी, प्राईस पण डिफ बरीच डिफरंट आहे प्राईजमध्ये. आणि हा जो कपडा आहे ना, हा थोडासा असा जॉर्जेट टाईप कपडा आहे. हा बघा, हा थोडासा असा जॉर्जेट टाईप कपडा आहे. आणि टी व्हीचा आवाज कमी कर प्रथम. आणि ही आहे, फरक आहे कलरमध्ये. तुम्हाला आता कॅमेऱ्यात किती दिसतंय ते माहीत नाही मला. हा एकदम डार्क ब्ल्यू कलर आहे आणि हा थोडासा नेव्ही ब्ल्यू टाईप कलर आहे. हा रॉयल ब्ल्यू आहे आणि हा नेव्ही ब्ल्यू आहे. हे बघा. आणि याची जी लेस आहे ती प्रॉपर सिल्वर कलरची लेस आहे. याच्या आतमध्ये पण म्हणजे असं ब्ल्यू कलरच्या ह्याच्यावरच ती लेस आहे, डिझाईन दिसते आतमध्ये, पण एवढी कळून येत नाही, जी की ह्याच्यामध्ये फरक जाणवत असेल तुम्हाला. हे बघा, दोन्हीमध्ये फरक कळेल तुम्हाला. आणि ही बघा, तर हे आणि कलरमध्ये पण थोडा एकोणीस वीस म्हणतो ना आपण तसा फरक आहे ह्याच्यामध्ये. आणि याचं जे मटेरियल आहे ते एकदम सॉफ्ट आहे. सॉफ्ट सिल्क कसं म्हणतो आपण, एकदम सॉफ्ट सिल्क टाईप आहे हे मटेरियल जे आहे ते. हे बघा, कळेल लगेच तुम्हाला, एकदम सॉफ्ट सिल्क आहे. आणि हे थोडंसं असं जाड जॉर्जेट टाईप येतं ना तसं आहे ते. तर हा फरक आहे आणि कलरचा फरक आहे, दोघांमध्ये पण कलरचा फरक आहे. तर ही मिंत्राची जी साडी आहे ती बाराशे रुपयाला पडलेली आहे ही मला. आणि ही जी आहे ती हे मुलतानी माती प्रथमला लावली त्याचं आहे, हे हात व्यवस्थित धुतला गेला नाही ते आहे. तर ही पडलेली आहे मला मिशोवर सेम साडेसातशेला. मला दोघांची क्वालिटी चेक करायची होती की काय फरक आहे. नेहमी जे कपडे मिंत्रावर आपण पाहतो ना ते मिशोवर पण बऱ्याच वेळेला अवेलेबल असतात, पण म्हटलं काय फरक असू शकेल, तर मला ह्यावेळेला पाहायचंच होतं म्हणून मी दोन्हीकडनं त्या साड्या ऑर्डर केल्या, एक मिशोवरनं आणि एक मिंत्रावरनं. तर बराचसा क्वालिटी फरक आहे, असं नाही म्हणता येणार. ती तेवढे जेवढे पैसे घेतात ना त्याच्यामध्ये क्वालिटी पण ते तसेच देतात. तर ही आहे साडेसातशेची, ही आहे बाराशेची, पण कपडा क्वालिटीमध्ये पूर्ण फरक आहे आणि कलरमध्ये सुद्धा बऱ्यापैकी डिफरंट आहे. तर आवडली आहे मला, म्हणजे दोन्ही साड्या छान आहे, दोन्ही खूप सुंदर आहेत त्याच्या त्याच्या प्राईजनुसार. तर आता ह्या दोन्ही साड्या मी ठेवणार आहे, कारण की एक हवी आहे भारतीला आणि एक हवी आहे मला. तर दोन्ही साड्या ठेवणार आहे. आणि आम्ही बहिणींचं कसं असतं, लग्नामध्ये गेलो ना तर आता सध्या ट्रेंड निघालेला आहे, मॅचिंग मॅचिंग साड्या बहिणी घालतात अशा, किंवा म्हणजे अजून कोणी लेडीज सगळ्या एकत्र म्हणजे छान मॅचिंग साड्या घालतात तर छान वाटतं. तर आमच्याकडे ऑलरेडी दोन दोन साड्या आम्ही दोन्ही लग्नांमध्ये घातलेल्या होत्या, दोघींनी सेम सेम, भारतीनी आणि मी तसं. तर यावेळेला आमच्या तिघी बहिणींना करायचं आहे. आता मोठ्या ताई साहेबांना जर ही साडी आवडली तर तिच्यासाठी सुद्धा मागवण्यात येईल. तर मग तिघी बहिणी सेम साड्या घालू असं <laughs> करायचं ठरलं आहे आमचं. म्हणून मग तिला ही साडी आवडली. ॲक्च्युली फक्त मी माझ्यासाठीच मागवणार होते आणि क्वालिटी चेक करून परत रिटर्न पाठवणार होते. पण मग जे जेव्हा मी तिला दाखवली तर तिला आवडली ती साडी आणि म्हटली राहू दे माझ्यासाठी, एवढं काही हे नाही, ही पण साडी छानच आहे आणि ही पण साडी छान आहे. तर मग बघू आता, मग ठेवते, दोन्ही पण साड्या ठेवणार आहे मी असं. आणि मला तर आवडलेलीच आहे, मला तर खूप आवडली, कारण की मी आहे ना मिंत्रावर आधी बघितली होती आणि खूप दिवस झाले माझं घ्यायचं चाललं होतं, मी ॲड टू कार्ट करून ठेवलेलीच होती तिचा, तर मागवायची होतीच मला, तर मी मागून घेतल्या. तर अशा ह्या दोन्ही साड्या आहेत आणि क्वालिटीमध्ये खरंच फरक आहे, हे मला तुम्हाला सांगायचं होतं की मिंत्राच्या आणि मिशोच्या क्वालिटीमध्ये प्राईजनुसार फरक असतोच असतो. चला, कधी घातल्या तर दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि अजून एक साडी जी की मला आता लग्न होतं ना गावी, तर मला काकीने दिली होती ही साडी लग्नामध्ये. हिला पण छान गोंडे आहेत आणि साडी ही पण साडी खूप सुंदर आहे.
कधी पण नंतर कोणत्या म्हणजे छ छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी, सणावाराला घालण्यासाठी खूप छान साडी आहे. ही पण आवडली मला, म्हणून मी, नाहीतर मी सहसा लग्नातल्या साड्यांना घेऊन येत नाही, गावीच ठेवते. म्हणजे मग बरं पडतं, कधी पण कोणाला द्यायचं झालं ना पटकन, कोणाच्या लग्नात आहेर करायचा असला तर मग बरं पडतं. आणि आईकडे ठेवल्या की मग तिकडे बऱ्या पडतात. गावीच लग्न असतात त्यामुळे मग आईकडनं घेऊन परत रिटर्न देता येते दुसऱ्या कोणाला तरी, जर नेसायची नसेल तर. पण जर चांगली साडी वगैरे असेल तर मग मी शक्यतो घेऊन येते, आणि नसली तर मग नाही हे कर. पण ही साडी मला आवडली आणि कपडा क्वालिटी पण हिची खूप सुंदर आहे, खूप छान कपडा आहे हिचा, मला खूप आवडला, डिझाईन आवडली म्हणून मग मी घेऊन आली. म्हटलं आईला, म्हटलं राहू दे मी घालेन फॉल बिडिंग करून. तर मग ही एक साडी काकीने लग्नात दिली होती म्हणून ती घेऊन आले मी बस. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काही एवढं खास असं काही नव्हतं दाखवण्यासारखं, रोज रोज घरी तेच आणि तेच रुटीन होतं, त्यामुळे एवढं काही शेअर के म्हणजे काही नव्हतं शेअर करण्यासारखं त्याच्यामुळे. तर बघते आता नवीन नवीन कंटेंट काय काय करू ते विचार करत असते सारखे सारखी. चल, जेवढं चांगलं तुमच्यासोबत शेअर कर करता येईल मला तेवढं मी नक्कीच करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुम्हाला अजून काही नवीन आयडिया असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. तुमच्या असे छान छान कमेंट, लाईक वगैरे करत राहा, मला खूप आवडतं. आणि आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला पुन्हा भेटूया, बाय बाय.